शुभ दिवस मित्रांनो, आज आपण प्रोस्टेट ग्रंथीविषयी माहिती घेणार आहोत. लघवी सतत होणे, लघवी अडखळत होणे, लघवीवर कंट्रोल नसणे, लघवीवर ताबा सुटणे याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याच्यावर उपाय काय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. तर लघवी सतत होणे, लघवीवर ताबा सुटणे आणि लघवी अडखळत होणे अशी जर लक्षणे तुम्हाला दिसत असतील तर जाणून घ्यायचं की आपल्याला प्रोस्टेटचा त्रास आहे, आपल्याला प्रोस्टेटचा त्रास आहे. तेव्हा ज्यांना कोणाला अशा पेशंटला प्रोस्टेटचा त्रास असेल, वर सांगितल्याप्रमाणे लक्षण दिसत असतील, त्यांनी काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तर काय करायचं त्यासाठी? सरळ आणि साधा उपाय, घरच्या घरी करण्यासारखा, नियमितपणे टोमॅटोचे सेवन करा. जर तुम्ही नियमित टोमॅटो सेवन केले तर तुम्हाला प्रोस्टेटचा त्रास होणार नाही, लघवीच्या समस्या जाणवणार नाही, लघवीवरील ताबा सुटणार नाही, लघवी अडखळत होणार नाही आणि लघवी सतत होणार नाही. पण हे कधी शक्य आहे? हे उपाय केला तर तुम्ही टोमॅटो नियमितपणे सेवन करा, ही काळजी घ्या तुम्ही. कारण प्रोस्टेटचा त्रास वय वर्ष 50 झाल्यानंतर, वय वाढल्यानंतर 50च्या पुढे किंवा 50 पेक्षा जास्त बहुतेक पुरुषांमध्ये असा प्रोस्टेटचा त्रास होतो. तेव्हा हे समजले घेणे अत्यंत महत्वाचे आहे. वय वर्ष 50च्या पुढे हा प्रोस्टेटचा त्रास होतोच. ही लघवीच्या समस्या उद्भवतात, ही लक्षणे दिसतात. तेव्हा ही लक्षणे दिसतात, आपण ही काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच प्रोस्टेटच्या ग्रंथीविषयी आपला लघवीच्या तक्रारी जाणवत घेत असताना कसं आहे माहित का, जस जसं आपलं वय वाढत जातं ना तस तसं आपल्या शरीरातील हार्मोन्स मध्ये काही बदल होत असतात.
त्यामुळे हार्मोनचे संतुलन ढासळते आणि साहजिकच प्रोस्टेटचा त्रास होतो, हे लक्षात ठेवा. याला मुख्य कारण काय? वाढते वय. जस जसे आपले वय वाढत जाईल ना, तस तसे काही पुरुषामध्ये प्रोस्टेटच्या तक्रारी दिसून येतात. आता सांगितल्याप्रमाणे लघवीच्या तक्रारी सुरू होतात. त्यामुळे वाढतं वय हे प्रोस्टेटच्या त्रास होण्याला कारणीभूत आहे, हे लक्षात घेतले पाहिजे. अशा वेळी प्रोस्टेटचा जर कोणाला त्रास असेल ना, तर चट करणं काय करायचं मग का, तुम्हाला अतिउत्तम घरगुती उपाय सांगितलेला आहे मी. नियमितपणे टोमॅटो सेवन करा, होणारा त्रास तुमच्या कमी होत जाईल, लघवीच्या समस्या दूर होतील. पण याच्या जोडीला मी सांगू इच्छितो मित्रांनो, कोबी फ्लॉवर नियमितपणे सेवन करा. कोबी आणि फ्लॉवर नियमितपणे सेवन करा. काय होतं बघा, अँटीऑक्सिडंट, विटॅमिन्स आणि मिनरल्स म्हणजे जीवनसत्व आणि क्षार यांची जरी कमतरता भासली ना तरी आपल्याला हा त्रास होतो. पण प्रामुख्याने वाढतं वय हे लक्षात ठेवा. जर हा त्रास कमी करायचा असेल तर अँटीऑक्सिडंट युक्त पदार्थ आपण सेवन करायला हवे आणि जीवनसत्व आणि क्षार यांच्या आपल्या शरीरामध्ये आहारात समावेश करायला हवा, हे लक्षात ठेवा. म्हणजे होणारा त्रास, प्रोस्टेटचा त्रास आपल्याला होणार नाही. तर तुम्ही नियमितपणे टोमॅटोचे सेवन करत जा आणि ते केले पाहिजे. ज्यांना ज्यांना प्रोस्टेट त्रास आहे ना त्यांनी तर नेहमीच सेवन करायला हवे. बघा तुम्ही जर नियमितपणे सेवन केले ना तर तुमचा प्रोस्टेटचा होणार त्रास, लघवीच्या तक्रारी तुमच्या नाहीशा झाल्याशिवाय राहणार नाही. तर पण यासाठी आपण योग्य ती काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हा आपण ती कोणती काळजी घ्यायची हे देखील महत्वाचे आहे. कारण का बरेच लोक अल्कोहोल करतात. मित्रांनो, अल्कोहोल टाळले पाहिजे आपण, अल्कोहोल हे टाळले पाहिजे. आणि प्रोस्टेटचे, ज्यांना प्रोस्टेटचा त्रास आहे ना, अशा लोकांनी, व्यक्तींनी, पेशंटने अल्कोहोल पासून दूर राहिले पाहिजे.
तसेच रात्री द्रवयुक्त पदार्थ, पेये हे घ्यायचे नाहीत, पाणी जास्त प्यायचे नाही कधी रात्रीच्याला. तुम्ही हा फळं भरपूर खा, हिरव्या पालेभाज्या भरपूर खा, काहीही हरकत नाही, कारण ह्याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स मिनरल असतात, अँटीऑक्सिडंट असतात. व्हिटॅमिन डी ची सुद्धा गरज असते अशा पेशंटला. मित्रांनो, प्रोस्टेटचा त्रास तुम्हाला टाळायचा असेल तर तुम्ही नियमितपणे व्यायाम करा, वजन आटोक्यात ठेवा. सोबतच साध्या चहाऐवजी, कॉफीऐवजी तुम्ही ग्रीन टी घेत चला. ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण जास्त असते, हे विसरता कामा नये. आणि ज्याच्यामधून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळेल ना, ते जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा, याचे सेवन करा. तुम्हाला हा प्रोस्टेटचा त्रास कमी होण्याला मदत होईल. तेव्हा नियमितपणे टोमॅटो सेवन करत राहा, टोमॅटोचा ज्यूस घ्या नियमितपणे, लघवीच्या तक्रारी तुम्हाला होणार नाही. तुम्हाला प्रोस्टेटचा त्रास हा कधी होतो? तर वय वर्ष 50च्या पुढे किंवा त्यापेक्षा जास्त झाल्यास हा प्रोस्टेटचा त्रास होतो. हे आपण कसं ओळखायचं? लघवी सतत होते, लघवी सतत होते, अडकळत होते, लघवी सतत होते, अडकळत होते, लघवीवरील ताबा सुटतो. ही प्रमुख तीन लक्षणं दिसली की समजून जायचं आपल्याला प्रोस्टेटचा त्रास आहे, आपण काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही टोमॅटोचे सेवन नियमित करत राहा आणि याच्या जोडीला तुम्ही कोबी आणि फ्लॉवर यांचे सेवन जर नियमित केले तर याच्या सेवनाने तुम्हाला प्रोस्टेटचा त्रास होणार नाही. तेव्हा लक्षात राहू द्या, ही तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहे. तर ह्याच्यामुळे काय होतंय बघा, हार्मोन्समध्ये असंतुलन राहिल्यामुळे असा त्रास होतो. वय वाढल्यामुळं हार्मोन्समध्ये बदल होतात. तेव्हा ग्रीन टी नियमितपणे घेत चला. पूर्णविराम घेतो. धन्यवाद.